शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त शिक्षक सेना गुरु सन्मान पुरस्कारासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेकडून PDFच्या स्वरूपात अर्ज मागणी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष तथा मुंबई शिक्षक मतदारसंघाचे कार्यसम्राट शिक्षक आमदार शिक्षण तज्ज्ञ आदरणीय ज. मो. अभ्यंकर यांच्या मार्गदर्शनाखाली व महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनीलभाऊ जगताप यांच्या पुढाकारातून 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त शिक्षक सेना गुरुसन्मान पुरस्कार जाहीर करण्यात येणार आहे. त्यासाठी शिक्षक बंधू भगिनी तसेच मुख्याध्यापक यांच्याकडून अर्ज मागवण्यात येत आहे. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील प्रत्येकी 10-10 शाळा, माझी शाळा उपक्रमशील शाळा या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. याकरिता मागील 2 वर्षात शाळेत राबविलेले नाविन्यपूर्ण उपक्रम, नवोपक्रम यांच्या फोटो आणि माहितीसह प्रस्ताव विहित कालावधीत पाठवावेत. तसेच पुणे जिल्ह्यात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यासाठी कार्यरत असणाऱ्या विविध शिक्षक संघटनातील पदाधिकाऱ्यांचाही विशेष सन्मान करण्यात येणार आहे. त्याचबरोबर विषयनिहाय प्रत्येकी 10 शिक्षकांचा सत्कारही केला जाणार आहे. पुरस्काराबाबत अधिक माहिती मिळवण्यासाठी 9011903101 या मोबाईल नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.